तर मैत्रिणींनो, चला तर मी आज तुम्हाला कोल्हापुरी चिकनचा रस्सा कसा बनवायचा दाखवणार आहे. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. अर्धा किलो चिकन आपण उकडून घेतलेलं आहे आणि इथं थोडीशी बघा खोबरं, लसूण आणि कोथिंबीर काढून घेतलेलं आहे. इथं एक कांदा, एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे आणि इथं 2 चमचे आपण घरगुती काळं तिखट घेतलेलं आहे आणि थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्याला तर आपण आता झटपट कोल्हापुरी असं बनवणार आहे, झणझणीत असं. आता टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट केलेली आहे घालून घेऊया. आता लालसर होईस्तोवर हलवून घेऊया त्याला. आता ह्याच्यामध्ये अद्रक लसूण ॲड करून घेऊया. थोडंसं हलवून घेऊ. बघा, आपला मसाला तेल सोडायला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया. आता हलवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये काळा तिखट आपण टाकून घेऊया. थोडीशी हळद, काळं तिखट टाकलेलं आहे. आता चिकनचं पाणी थोडंसं ओतून घेणार आहे शिजवलेलं, त्यामुळे खूप टेस्ट येते जरा. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडंसं हलवून घेऊ. थोडंसं तेल सुटोस्तर आपण ह्याला हलवून घेऊया. जरा जास्त भाजलं याला कट येतो, खूप छान असं टेस्टसुद्धा लागतं. मी घरगुती काळं तिखट वापरलेलं आहे, तुम्ही कुठलंही वापरू शकता. मस्त असं झणझणीत आपण कोल्हापुरी स्टाईल बनवणार आहे. कोणाकोणाला आवडतंय कोल्हापुरी स्टाईल झणझणीत असं चिकन, मला कमेंट करून सांगा. आता ह्याच्यामध्ये आपण हे मटण ॲड करून घेऊया आणि थोडंसं पाणी ओतणार आहोत. हलवून घेऊ आधी, मग नंतर पाणी ॲड करू. थोडंसं अंगापुरतं पाणी करणार आहोत. पाणी ओतू थोडंसं. बघा, मस्त असं. जास्त नाही पाणी बनवायचं करायचं, रस्सा जास्त नाही करायचा, थोडंसं करायचं. बघा, आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी ॲड करून घेणार आहे वरून. थोडंसं हलवून घेऊ. तर उकळी येईपर्यंत ह्याला झाकून घेऊया. खाण्यासाठी तयार आहे. मस्त.